लयच अवघड पुढे गेला मिळत लागत हाताला लागत नाही.
हं. नाही नाही, काहीच भेटत नाही आता. ही गेली एवढी बनी म्हण, काय करावं आता?
डॅममध्ये गेले का सगळं ढासळलं.
आता रडायचाच कारभार आहे.
आता इथं थोडी बी इकडे आले आम्ही धरलो असतं त्याला. पण नाही बी लांब आहे जास्त.
हा, ते पाण्याच्या लईच लांब आहे, लईच लांब. मला पण चाललं ते.
नाही ना, आता नाही जाता येत आता. ही कवाडातच काय की अडकली तर. हे काढ गाडी लवकर, चल.
कवडदार किती किती खा- त्यांना खाली कर म्हणून थोडं.
हम्म लय ह्याच्यावर जाऊ नका बरं काही, रान खचलंय, पाणी पाण्यात जाईल.
बरं बरं.
पुण्या
सोनपेठ.
असं आहे का? एकच आहे म्हणा, तिथं तार म्हणजे चर्चा करू राहिले बघ.
हो, बघितलं आम्ही जाऊन तिकडे गेलतो.
हम्म. फक्त तार तार थांबू नका.
बरं बरं.
काय अडचण नाही.
बघा, हे होत असलं तर एवढं हे होत असलं.
ए, नाही शक्य नाही आता साहेब हाताला लागणं. हो का, बघा की अख्ख्या नदीमध्ये सोयाबीन झाले पूर्ण.
ते बा, ते सोयाबीन
ही काय स- सोयाबीनची पूर्ण बने मोठी लाट.
सोयाबीन वाहूनच गेलं.
नुकसान आहे वाय.
त्याला तर माहिती आहे का नाही का सोयाबीन सोयाबीन चाललंय म्हणून.
हो ना, हो ना.
काय करेल हो आता? आता काय करतात या पाण्यासमोर?
काय केलं?
काय करता येणार आहे? काहीच करता येत नाही.
आला चला आला.
कसं काढावं सांग ना.
अवघड आहे.